नमस्कार, Shree swami samarth. बघता बघता दुर्गा अष्टमी म्हणजे आठवी माळ उद्या आलेली आहे. आपल्याला दुर्गा अष्टमीचे व्रत कसे करायचे व नवरात्रीचे संपूर्ण फायदा कसे होईल ते बघूया. चला, नवरात्रीत आपण आज 7 दिवस जी सेवा केलेली आहे ती दुर्गाष्टमीचे व्रत कसे करून आपल्याला संपूर्ण फायदा होईल ते पाहूया. अष्टमी व्रत हे आई अंबाबाईला प्रसन्न करणारे व्रत म्हणजे दुर्गाष्टमी व्रत जरूर करा. आई अंबाबाईचे आशीर्वाद मिळेल. जे अष्टमी व्रत आहे ते वर्षातून दोन येते. एक शुक्ल पक्षात अष्टमी आणि एक दुसरे म्हणजे कृष्ण पक्षात अष्टमी येते. परंतु हे व्रत आपण दुर्गा अष्टमीला केले जाते. परंतु करणारे हे दोन्ही अष्टमी करतात, दोन्ही अष्टमी करतात. जे दुर्गा अष्टमी येते शुक्ल पक्षामध्ये त्याला खूप महत्व असते, कारण ते शुक्ल पक्षमधील अष्टमीला दुर्गा अष्टमी असे म्हणतात. जे कृष्ण पक्षामधील अष्टमीला कालाष्टमी असे म्हणतात. म्हणून हे व्रत आपल्याला दुर्गा अष्टमीला करायचे आहे. सकाळी उठून स्वच्छ आंघोळ करून लाल कपडे, लाल साडी घालून घ्यायची आहे किंवा ड्रेस घाला तुम्ही, काही चालतंय. देवी उपासना करताना लाल कपडे घ्या, परिधान करायचे आहे, कारण देवीचे प्रिय कलर आहे. तसंच जे घट बसवले आहे तेथे गंगाजल शिंपडा. त्यानंतर आत आपल्या दिवा हा तुमचा लावून घ्यावं. फुलं दिवा लावलेला असतो, गुलाबाचे हार व तुमच्याकडे नसेल तर कोणतेही फुलं चालते. तसेच आई अंबाबाईला पानाचा विडा हा अतिप्रिय आहे. तसंच 2 लवंगा व 5 बताशे घ्या, एक फूल घ्या. तसेच आई अंबाबाईला सन्मान ठेवा. तसेच अगोदर देवी आईला कुंकू लावून घ्या. तसेच आपल्या कपाळावरती आपण ते कुंकू लावून घ्यायचं आहे, कारण अखंड सौभाग्य राहण्यासाठी आपल्याला हा कुंकू लावून घ्यायचा आहे. व तुम्हाला परत दुसरे नैवेद्य ठेवला तरी चालतंय. म्हणजे तुम्ही नैवेद्य काही जरी ठेवला, दूध ठेवा किंवा कोणती मिठाई ठेवलं तरी चालतंय. तसंच दक्षिणा ठेवा व दक्षिणा आपण कोणत्याही मंदिरात दानपेटीमध्ये टाका. म्हणजे आपल्याला ही पूजा झाली, हे झाली की दक्षिणा ठेवलेले कोणत्याही दानपेटीत घाला. सगळे झाल्यानंतर आई अंबाबाईला कुंकू लावून व दिवा लावून घ्यावं. अगरबत्ती, धूप दीप लावून घ्यायचं आहे. कोणतेही देवी देवतांना सुगंध हे खूप आवडते. देवी आईला कोणतेही प्रसाद व नैवेद्य दाखवा. जे तुमच्याकडे आहे ते दाखवा नैवेद्य. याला शक्ती शक्ती. त्यानंतर देवी आई समोर आपल्याला संकल्प करायचे आहे. अष्टमी व्रत आपले नाव व गोत्र म्हणा. देवी समोर बसून आपल्याला आपले नाव व गोत्र म्हणा. जेथे राहता तो सुद्धा सांगा. जी आपली अष्टमीचे व्रत संकल्प करते देवी आई ही व्रत करते. हे देवी आई, माझ्या संकल्पाची रक्षा करावं. संकल्प घेताना हातात तांदूळ आणि फूल घ्या, घेऊन संकल्प सोडायचे आहे. तसंच आई देवी दुर्गा सप्तशतीचे पाठ करा किंवा दुर्गा चालिसा पठण करा. दुर्गा चालिसा पठण करा. तसंच आपल्याला काय करायचंय, दुर्गा स्तोत्र म्हणायचंय. मंत्र म्हणताना ज्यांना काही जमत नाही त्यांनी अंबाबाईचे नाव सुद्धा घेतलं तरी चालतंय. तसंच आरती करावं, कापूर आरती करून घ्या. आरती केली की खूप महत्व, कापूर आरतीचा हा खूप महत्व आहे व खूप उत्तम उत्तम करणारी कापुराला केलेली आरती घरात सकारात्मकता येते. म्हणजे तुम्ही कापुराची आरती केली तर ते खूप उत्तम आहे, घरात सकारात्मकता येते. तसंच आरती आपल्याला पूर्ण घरामध्ये घेऊन फिरायचे आहे. कोणालाही द्या तुम्ही, म्हणजे कापूर आरतीचं हे आई. तसंच तुम्ही उठू नका, कारण तुम्हाला आपल्याला काय करायचं, संकल्प घेतलेला असतं, कुणाच्याही हातात कापूर आरती द्यायचं. तसंच प्रार्थना करायची आई देवीला, आपले काहीही सन्मान असू दे, घरा संबंधित किंवा मुलांसाठी जे पण तुमची इच्छा आहे ते व्रत करायच्या आधी हे आपल्याला सांगायचे आहे, म्हणजे संकल्प घेताना. तसंच उपासामध्ये तुम्हाला फराळ करायचे आहे, काही पण घ्या फराळीत, एकदा करा किंवा दोनदा करा तुमचे फराळ, म्हणजे एकदा करा तरी चालतंय, दोनदा केले तरी चालतंय तुमच्या मानेवर. तसंच सकाळ तुमच्या मनावर सकाळ संध्याकाळ आरती करावं. दुसऱ्या दिवशी नवमीला व्रत संपते. देवीला शिरापुरीचे नैवेद्य व हरभऱ्याची भाजी करा व नवमीला भोग लावा. तसंच आपण हरभऱ्याची सुद्धा भाजी करतो. तसंच बऱ्याचच्या घरात अगोदर नैवेद्य दाखवतात व प्रसाद आपल्या घरातून खाऊन घ्या. म्हणजे तुम्ही देवीला जे पण नैवेद्य दाखवतात ते आपले घरचे लोकच खाऊन घ्या नैवेद्य. असे देवी आईची पूजा व व्रत, आई देवीचा आशीर्वाद मिळेल तुम्हाला. तसंच तुम्ही म्हणजे कसं आहे, जे पण तुम्ही उपास नैवेद्य ठेवाल ते आई अंबाबाईच्या समोर ठेवलेले आपण घरच्या लोकांनीच खावे. तसंच अष्टमीच्या दिवशी केले जाणारे व्रत म्हणजे अष्टमी व्रत व दुर्गा मासिक, दुर्गा धर्म आणि कालाष्टमी यासारखे विविध प्रकारामध्ये केले जाते, ज्या देवी दुर्गेचे किंवा इतर देवांची पूजा करून उपासना करण्याची प्रथा आहे. तसंच अष्टमी व्रताचे मुख्य फायदे.
अष्टमी व्रताचे मुख्य पाहिजे म्हणजे देवीची कृपा प्राप्त व्हावे व व आपली हे आपलं कसं देवीचं मनोकामना सुद्धा आपली पूर्ण व्हायला पाहिजे. आपली मनोकामना सुद्धा पूर्ण होते. शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी ते फायदेशीर मानले जाते. अष्टमी व्रत करण्याची पद्धत: निर्ग्रह करणे. उपासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे. तसंच संकल्प करावे तुम्हाला मगाशी म्हणल्यासारखं व देवी देवी आईची पूजा करायची. देवी दुर्गेच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर धूप दीप लावून पूजा करून घ्यायची. उपास देवीला नैवेद्य दाखवून उपास सुरू करावा व उपासात तुम्ही फळे, दूध किंवा हलके पदार्थ खाऊ शकतो. काही लोक निराहार सुद्धा उपास करतात. तसंच पारायण करणे. अष्टमीच्या दिवशी उपास सोडताना देवीची पूजा करून काही वेळा कन्यापूजन सुद्धा केले जाते, म्हणजे कन्यापूजन सुद्धा केले जाते आणि मग नैवेद्य खाऊन उपास सोडला जातो. तसंच अष्टमीच्या व्रताचे फायदे: मनोकामना पूर्ण होणे. अष्टमीला केलेला उपास आणि पूजा देवीला प्रसन्न करते, ज्यामुळे आपले मनोकामना ही लवकरच पूर्ण होतात असे मानले जाते. तसंच शारीरिक आणि आध्यात्मिक आरोग्य. उपास केल्याने शारीरिक आराम मिळतो आणि आध्यात्मिक शांती मिळते असे मानले जाते. तसंच आपल्या घरात नकारात्मकता ऊर्जा दूर होणे. या व्रतामुळे जीवनातील नकारात्मकता ऊर्जा दूर होते आणि जीवनात हे सकारात्मकता आपल्या घरात, जीवनात आपल्या घरात हे सकारात्मकता येते असे म्हटले जाते. तसं धार्मिक महत्व. दर महिन्यात अष्टमी दुर्गा अष्टमी साजरी केली जाते, जो देवी दुर्गेला समर्पित असते. सुरुवातीला एकदम भारी आपल्याला उपास सोडताना हलके पदार्थ जसे फळे किंवा मूग डाळीचे पदार्थ खाणे चांगले असते. पवित्र भावनेने आणि श्रद्धेने केलेली पूजा ही देवी माता दुर्गा माता ही लवकरच स्वीकारते. म्हणून आपल्याला दुर्गाष्टमीचे व्रत कसे करायचे व जे आपण 8-9 दिवस तुम्ही उपवास केला त्याचे फळ आपल्याला कसे नवरात्री, संपूर्ण नवरात्रीचे आपल्याला फळ मिळते ते आज आपण बघून घेतलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth. महाअष्टमी दुर्गाष्टमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.